नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया lagnanantar hoilach prem या मालिकेचा. अखेर प्रेक्षकांनो वसुआत्याचं सत्य समोर येणार. पार्थ काव्या नंदिनी जीवा खूपच जीव तोडून प्रयत्न करताय. पार्थ काव्या त्यांच्या लग्नातले फोटो चेक करत असतात. चेक करायला की त्यांना त्याच्यात तर दीपकच्या साथीदाराचा म्हणजे सँडीचा फोटो दिसेल का? जीवा नंदिनीला म्हणतो, आपल्याला हवा तो फोटो मिळाला ना तर तो पुरावा तुझा खरेपणा नक्कीच सिद्ध करेल. इकडे वसुआत्या आणि रम्या चांगल्याच घाबरलेल्या असतात. रम्या म्हणते, त्यांना आपल्या विरोधात काही पुरावा मिळाला तर? वसुआत्या म्हणते, असं काही नाही होणार आणि नाही मी होऊच देणार नाही तर. पण इकडे नंदिनीने मनात ठरवलेलं असतं की काही झालं तरी सत्य समोर आणायचं, म्हणून ती आणि जीवा देवाची प्रार्थना करत असतात. इकडे वसुआत्याच्या साथीदार म्हणजेच मावशीबाई अल्बममधला तो फोटो पळवतात आणि वसुआत्याकडे आणून देतात. हे बघून वसुआत्या रम्या चांगल्याच खुश होतात. पण नंदिनी पूजा करत असते, त्या काडी लावून फोटो जाळायचा प्रयत्न करतात पण काडीच पेटत नाही. नंदिनीचं म्हणणं शेवटी जयबाप्पाने ऐकलंच आणि रम्या तो फोटो फाडते. मग फाडलेला फोटो या चौघांना भेटतो. तो फोटो ते जोडतात. नंदिनी फोटो बघते, म्हणते हाच माणूस तर त्या दीपकचा साथीदार आहे ज्याने दीपकच्या मदतीने मला किडनॅप केलं होतं. काव्या पार्थ त्याला बघून चांगलेच शॉक होतात. काव्या म्हणते, आम्ही दोघंही ओळखतो या माणसाला. नंदिनी जीवा चांगलेच शॉक होतात. असा होतो प्रोमो. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.